हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. आज आहे भोगी. भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि इथं बीटचं ज्यूस काढलं आहे मी. हे ज्यूस मुलासाठी काढलं आहे, कारण की त्याला जायचं आहे जिमला. आणि हे ज्यूस मला रोजच काढावं लागतं. हे बीटचं ज्यूस आहे, त्याच्यामध्ये मी डाळिंबचे दाणे टाकले आणि एक बीट टाकले कट करून. जिमला जायच्या अगोदर थोडंसं शुगर घ्यावं लागतं, तर त्यासाठी मी असं ज्यूस देत असते बनवून. जे कोणते फळं असतील त्याचं बनवत असते मी. आज बीट आणि डाळिंबच्या दाण्याचं केलं आहे आणि खूप छान लागतं बरं का हे प्यायला. खरं तर उद्या आहे सक्रात आणि माझी अजून काहीच खरेदी झालेली नाही आहे, फक्त साडी वगैरे आणली होती. आणि आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि नंतर जायचं आहे मला खरेदीसाठी. तर माझ्या अजून बांगड्या वगैरे बाकी राहिलेल्या आहे, तर आता संध्याकाळचा स्वयंपाक करून घेते. आणि सकाळी केली होती पूर्ण मिक्स भाजी केली होती. आज भोगी होती ना, त्याच्यामुळे मी मसाला वाटण्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते भाजलेले आणि नऊ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या. आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडंसं जाडसर असं वाटून घेतलं आहे. दोन गड्ड्या मेथीची भाजी होती आणि दोन पाणीनी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि तेल टाकलं कढाईमध्ये आणि आता थोडंसं असं परतून घेऊया आपण. आणि ही भाजी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, इतकी छान लागते ना खायला, तर काय सांगू. आमच्या इथे सगळ्याला आवडते ही भाजी, पण बाजरीच्या भाकरीसोबत खायला पाहिजे, खूप छान लागते. पोहे खायचं चार चमचे मुगाची डाळ आहे ही, हिला अगोदर मी भिजत घातलं होतं आणि आता हिला पण थोडंसं आपण परतून घेऊया. तर जास्त काही परतायची आवश्यकता नाही आहे. आता याच्यामध्ये वाटून घेतलेला मसाला टाकून देऊया आणि अजून थोडंसं परतून घेऊ. मसाला टाकल्यावरती थोडंसं परतायचं. सगळ्यात सोपी भाजी म्हणलं तर मेथीचीच भाजी वाटते मला. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून देऊया आणि पाणी आपल्याला हे थंडच वापरायचं आहे, काही गरम घ्यायची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. आणि मला ही भाजी जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि छान अशी हलवून घ्यायची आणि आता आपण ही शिजू देऊया. तर हे बघा, अशा प्रकारची भाजी बनवली मी. इथं आपली भाजी पण शिजली आहे.
आणि आता मी चपात्या वगैरे लाटून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि आता मी चालले माझी खरेदी करायला. तर मला आणायच्या आहे बांगड्या, नथ आणि मेहंदीचे कोन आणि नवीन काही आलेलं असलं तर ते पण घेऊन येणार आहे. माझी साडी तुम्हाला दाखवली असती पण ती मशीनवरती आहे, तर येताना घेऊन येणार आहे. पिको फॉल आणि ब्लाऊज टाकलं आहे मी शिवण्यासाठी. आणि यावेळेस दोघींना पण सारख्याच साड्या घेतल्या आहे, कारण की माझ्या आत्याची मुलगी इथंच आहे राहायला. तर आमचे दोन नाते, नणंद पण लागते ती माझी. आम्ही दोघींनी पण सारख्याच साड्या आणि सारखाच कलर घेतला आहे. आणि यावर्षी निघलेल्या साड्याचं नाव चंद्रकोर साड्या आहे. तर सगळ्या बायकांनी त्याच साड्या घेतल्या आहे यावर्षी, चंद्रकोर. माझं आवरलं आहे आता, तर तिथून आल्यावरती तुम्हाला भेटतेच. काय आणलं काय नाही ते तुमच्यासोबत शेअर करणारच.
तर हे बघा, चेंज वगैरे केलं आणि तुम्हाला साडी दाखवते सगळ्यात अगोदर. तर ही साडी खरेदी केली होती, मेहंदी कलरची आहे. आणि आज केलेली खरेदी तर बांगड्या आणल्या आहे आणि या हिरव्या कलरच्या बांगड्या आणल्या आहे, कारण की या बांगड्या आपण कोणत्या पण साडीवरती घालू शकतो. आणि याच्या आतमध्ये घालण्यासाठी आहे माझ्याकडं, म्हणून मी काही आणल्या नाही त्या आतमध्ये घालण्यासाठी. तर हे बघा, एक डझन आणलं आहे. आणि ही नेल पेंट आणि मेहंदीचे कोन आणले आणि नथ, नथ पण आणली, तुम्हाला दाखवतेच मी. हे बघा, ही नथ आणली आहे, ही नथ आणली आहे मी. हीच नथ मी ऑनलाईन बघितली होती तर एकशे तीस रुपयाला होती आणि अशी दुकानावरती खरेदी केली तर फक्त वीस रुपयाला भेटली.
आता मी हे सगळं ठेवून देते, कारण की मला काढायची आता मेहंदी.
बस नवी आहे, उभा राहा नाही. ती म्हणते दोराने आणला तर आयब्रो करून दिले असते.
तो दोरा काय याचा राहतो?
तिकून आयब्रो करून आली
काय याचा राहतो दोरा?
कॉलेजल्या बायाच्या. तो दोरा वेगळा राहतो ना, वेगळा राहतो दोरा.
तो दुसरा राहतो, तो वेगळा राहतो,
नायलॉनचा चालतो.
बंडल राहत. हम्म
वेगळा राहतो. ती म्हणले असतं आणलं असतं.
येत नाही भेटत का दुकानात?
कोण बसला आणि ती दोन आयब्रोसाठी
हं?
जाऊ द्या ना, एकदम करून घेता येईल.
कोण बसला आणि? हा
चांगली शिकली बाई.
पूर्ण कोर्स झा कोर्स झाला का आता हे?
हम्म, एक वर्षाचा कोर्स होतो तो दहा हजार.
दहा हजारात का?
बाबा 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 बाबी पार्लर मेहंदी वॅक्स फेशियल सगळं.
बाबा नाही येणार आज. नाही येणार. हा,
बाबी आता उद्या लोंढी कशी लावते आपल्या तर वॅक्सला त्याचा पुरी तशा लावीन आता तिला तिथं संभाजीनगरात.
म्हणजे
मग काय देते ग मग?
लोंढी लोंढी बनवते ना आपली इथं. मेहंदीचं तीनशे रुपये हात आणि वॅक्सचं किती घेते का?
वॅक्सचं दीडशे.
दीडशे रुपये.
म्हणजे
वॅक्स ते पट्ट्या लावायचं.
पट्ट्या लावायचा हाताचा. मेहंदी दीडशे रुपये पुढून दीडशे मागून तीनशे रुपये.
एक आठ तीनशे रुपये.
हा.
चांगलं आहे ना मग. नवऱ्याच्या घरी गेली कल्याणच करत काय.
मग स्वतःचं पार्लर टाकायचं ना ग.
नाही टाकलं आणखी.
हा
टाकलं नाही म्हणते अजून. कसं आहे, बरं राहतं आपलं आपलं.
हा.
पप्पा तुटी.
किती शिक्षण झालं बेटा तुपलं?
बारावीत.
बारावी झाली का?
नाही आज. तिथून काढ तिथून. तुमच्या हाताने करून का तुम्ही आज? आज सोडित नाही आणून. भाऊचा फोन आलता हो, काय बोला. भाऊचा फोन आलता मला तिच्या फोनवर, तुम्हाला बोलायचं होतं वाटतं भाऊला. हम्म. हा लावा. गेला नाही का आज?
आता सासूबाई काढताय माझ्या हातावरती मेहंदी. माझं जेवण पण बाकी आहे अजून आणि सगळेच जेवायचे बाकी आहे. तर सासूबाई म्हणे मी वाढून देईन जे आलं त्याला, तर तू मेहंदी काढून घे. तर अर्ध्या घंट्यातच रंगते ही, पण एक घंटा ठेवन मी आणि नंतर धुवून टाकीन. चला तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.